ऊसतोडणी मुकादमाच्या आर्थिक फसवणुकीला कंटाळून ऊस वाहतूकदाराची आत्महत्या. ऊसतोडणी मुकादमानं आर्थिक फसवणूक केल्याच्या कारणावरून साखर कारखाना अधिकारी, कर्मचारी आणि एका वाहतूकदाराच्या जीवघेण्या त्रासाला कंटाळून तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना पंडिवरे भुजाई तालुका भुदरगड मार्गावरील जंगलात घडली. धनाजी बापूसाहेब यादव वयवर्ष चौतीस राहणार पंडिवरे तालुका भुदरगड असं त्यांचं नाव आहे. या प्रकरणी भाऊ तानाजी यादव यांच्या तक्रारीनुसार सागर देसाई, बाबुराव देसाई दोघे राहणार निळपण तालुका भुदरगड, समीर वरकट राहणार नरतवडे तालुका राधानगरी, संजय एकल राहणार सरवडे तालुका राधानगरी यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. ऊस वाहतूकदार धनाजी यादव यांना राधानगरी तालुक्यातील साखर कारखान्याकडून ऊस तोडणी आणि वाहतुकीसाठी गळीत हंगाम दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये बारा लाख सहा हजार रुपये ॲडव्हान्स घेतला होता. ती रक्कम संशयित मुकादम रामेश्वर राठोड राहणार नवाहाटी तांडा तालुका जिंतूर जिल्हा परभणी याला ऊस तोडणी कामगार आणण्यासाठी दिली. त्यापूर्वी दोन यांच्याकडे काम केलं होतं. ॲडव्हान्स घेतल्यानंतर तो त्याच्याकडे आला नाही, पण निळपण तालुका भुदरगड येथील सागर शामराव देसाई यानं त्यांची कामगारांची टोळी आणली. त्यानं चंदगड तालुक्यात ती टोळी ठेवली. त्यानंतर धनाजी यानं त्या मुकादमला पैसे देण्यासाठी तगादा लावला असता सागर देसाई यांना रामेश्वर राठोड यांच्या पत्नीला धनाजी यादव यांच्यावर विनयभंगाची पोलीस केस दाखल करण्यास सांगितली. त्याप्रमाणे मुकादम आणि अनेक पत्नीनं पोलीस केस दाखल केली होती. तर सागर देसाई यांना धनाजी यादव यास जीवे मारण्याची धमकी दिली. कारखान्याकडून उचललेल्या रकमेसाठी कारखान्याचे शेती अधिकारी समीर वरकट आणि कर्मचारी संजय एकल यांना नोटीस न देताच धनाजी यांचा ट्रॅक्टर ओढून नेला. धनाजी यानं पतसंस्थेतील कर्ज काढून ट्रॅक्टर घेतला होता. हे सगळे ताणतणाव सहन न झाल्यानं तो घर सोडून गेला. त्यानं जंगलात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघड झालंय. आपला जिल्हा आपला power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.